तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा नवनियुक्त जे तलाठी नियुक्त झालेले आहेत त्या संदर्भात मित्रांनो त्यांना ट्रेनिंग संदर्भात बोलवण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहे. तर अकोला, वाशिम आणि बुलढाणा तर हे तीन ठिकाणी तुमचे जे अधिकारी आहेत तलाठी त्यांना बोलवणार आहे ट्रेनिंगसाठी. बघा विषय काय आहे, अमरावती विभागातील नवनियुक्त तलाठी यांचे 120 दिवसीय पायाभूत प्रशिक्षणाबाबत संदर्भ इथं बघू शकता. डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय विकास प्रबोधिनी. तर इथं उपरोक्त संदर्भ आहे पत्राने कळवल्यानुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय व विकास प्रबोधिनी अमरावती येथे दिनांक 6/5/2024 ते 2/9/2024 या कालावधीत अमरावती विभागातील नवनियुक्त तलाठी यांचे 120 दिवसीय पायाभूत प्रशिक्षणार्थी नियोजित करण्यात आले आहे. तर हे जे नवनियुक्त तलाठी आहेत त्यांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येत आहेत. आणि बघा या प्रशिक्षण कार्यक्रमांचे दिनांक 6/5/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता उद्घाटन होईल. त्याकरता प्रशिक्षणार्थी दिनांक 5/5/2024 रोजी सकाळी 5:30 वाजेपर्यंत डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय व विकास प्रबोधिनी विद्यापीठ रोड अमरावती येथे पोहोचतील. या बेतानं प्रशिक्षणार्थी यांना कार्यमुक्त करावेत यावे. बघा प्रशिक्षण कालावधीत प्रशिक्षणार्थी आवश्यक कारणाशिवाय सूट दिली जाणार नाही. प्रशिक्षणार्थी यांनी दिनांक 5/5/2024 रोजी प्रबोधिनी येथे पोहोचण्याची आगाऊ सूचना तसेच अडीअडचण असल्यास पर्यवेक्षक अधिकारी श्री दिनेश बडाये यांना मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, इथं त्याचा संपर्क साधू शकता तुम्ही, ठीक आहे, दूरध्वनी क्रमांकावर. तर प्रशिक्षण कालावधीमध्ये प्रशिक्षणार्थी निवास व भोजनाची व्यवस्था प्रबोधिनी वतीने करण्यात आली आहे. सर्व प्रशिक्षणार्थी महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत व राजशिष्टाचारानुसार पुरुष कर्मचाऱ्यांना पांढरा शर्ट, बघा तुमचा ते जो तुमचा ड्रेस दिला आहे, ड्रेस कोड त्यांनी दिलेला आहे, पांढरा शर्ट, काळा पॅन्ट असल्यास ब्लेझर किंवा जॅकेट, तसेच महिला कर्मचाऱ्यांना सोनेरी काठ असलेली ऑफ व्हाईट रंगाची साडी समारंभीय कार्यक्रमासाठी शासकीय पोशाख म्हणून ठरवून दिला आहे. प्रबोधिनी येथे प्रशिक्षणाचा उद्घाटन कार्यक्रम, समारोपीय कार्यक्रम तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त हा पोशाख दिनाकरता हा पोशाख ठरवून दिला आहे. असल्यामुळे येताना शासकीय पोशाख सोबत आणणे अनिवार्य आहे. तसेच आपणास क्षत्रिय बघा क्षेत्रीय भेटीकरता व मेळघाट भेटीच्या वेळी आवश्यक साहित्य, उदाहरणार्थ sports shoes, camp torch, water bottle, leather shoes, चप्पल पाटील बघा इत्यादी पाठीला लटकवता येईल अशी बॅग, आवश्यक वाटल्यास शॉलर, स्वेटर इत्यादी तुम्हाला साहित्य तिथं घेऊन जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा मित्रांनो इथं संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. मी तुम्हाला ट्रेनिंगला जायच्या वेळेस काय काय घेऊन जायचं आहे, काय काय घेऊन जायचं नाही आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.